अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा मराठी मूव्ही जो आहे आज एकोणतीस एप्रिल सॉरी एकोणतीस मार्च रोजी प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते आलेला आहे, रिलीज झालेला आहे. या मूवीमध्ये चांगली स्टारकास्ट जी आहे ती दिसत आहे. मुक्ता बर्वे आहेत, त्यासोबतच आणखी वेगवेगळे कलाकार आहेत, सुबोध भावे आहेत, आणखी खूप सारे कलाकार आहेत ज्यांचे की नावं मी घेऊ शकतो. अशी एक चांगली मोठी तगडी स्टारकास्ट आपण या चित्रपटामध्ये या मूवीमध्ये जे आहे ते पाहू शकतो. तीन कोटी रुपये या मूवीचे बजेट आहे आणि आता जर कलेक्शन प्रिडिक्शन करायला गेलं पहिल्या दिवशी हा मूवी किती कमाई करू शकतो, तर मागील चोवीस तासामध्ये जवळपास या मूवीचे साडेसात हजारपेक्षा जास्त तिकीट जे आहेत बुक माय शोवरती बुक झालेले आहेत, जो की एक चांगला आकडा आहे. प्रिडिक्शन जर करायला गेलं तर पहिल्या दिवशी हा मूवी जवळपास तीस लाख रुपयापर्यंतची त्याच्याच जवळपास आसपास ओपनिंग जे आहे ते घेताना दिसत आहे. जी मी जी ओपनिंग मी तरी म्हणेल थोडीफार कमीच आहे बजेटच्या मानाने, कारण की तीन कोटी रुपये बजेट आहे आणि तीस लाख रुपयाची ओपनिंग एक ॲव्हरेज ओपनिंग आहे मी असं म्हणेल. तर माझे प्रिडिक्शन आहे हा मूवी हा चित्रपट पहिल्या दिवशी तीस लाख रुपयांची कमाई जी आहे ते करू शकतो, थर्टी लॅक रुपीज. तुम्ही देखील तुमची प्रिडिक्शन मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की पहिल्या दिवशी हा मूवी किती कमवेल व किती नाही, आणि तुम्ही हा चित्रपट हा मूवी बघितला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.